आज मंडळी आपल्यासाठी अगदी रुपयाच्या भावामध्ये शेती खरेदी करा असे टायटल आणलेले आहे. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण आपल्याला बघायची गरज आहे आणि तुमचे प्रश्नाचे उत्तरच इथं सगळे भेटणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि नवीन आले असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या. अगदी रुपयाच्या भावामध्ये शेती आता पुण्याच्या किती जवळ असणार आहे, त्यासाठी तर व्हिडिओ संपूर्ण बघायची गरज आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. आपण सगळी माहिती NA प्लॉटबद्दल ऐकणार आहे. आपण ॲग्रिकल्चर प्लॉटबद्दल पण तुम्हाला सगळी माहिती, सगळी डिटेल देणार आहे. आणि अगदी अगदी बघा, सेपरेट सातबारा असलेली शेतीसुद्धा आपण इथं सगळी काय म्हणजे डिटेल तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. फक्त एकच काम करायचे, व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची. मंडळी, बरेचसे लोकांचे स्वप्न असतात की आपली शेती व्हावी, बरोबर ना? आणि बरेचसे लोकांचे असे स्वप्न असतात की आपले घर व्हावे. असे लोकांचे अजून स्वप्न असतात की आम्ही कुठंतरी इन्व्हेस्टमेंट करावा. असे पण स्वप्न असतात की डायरेक्टली एकर जागा आपण खरेदी करू आणि 1-2 वर्षामध्ये ती जागा आपण विकू, म्हणजे एकतर्फे एक इन्व्हेस्टमेंटच झाला. सगळं काय म्हणजे चर्चा आपल्या बघायला गेलं, आपण इथं बघा एजंटगिरी करायला बसलेले नाहीये. आपण एक म्हणू शकतात की आपण एक सल्ला देऊ शकतो, तुम्हाला सांगू शकतो, कारण की 35 वर्ष जे आहे रिअल इस्टेटमध्ये घालवलेला मनुष्य आहे. 35 वर्षाचा एक्सपिरियन्स घेऊन तुमच्या समोर नेहमी आपले व्हिडिओ येत राहतात. कुठं फेक बोलत नाही आपण. जे काय सांगतो ते सत्य आणि अचूक माहितीच देतो. बरेचसे पाहुणे येत राहतात आपल्या चॅनलवरती, ते पण तुम्हाला माहिती आहे. मंडळी, विषय नुसतं जागेचा नाहीये, विषय नुसतं घराचा नाहीये. प्रश्न जो आहे ना, प्रश्न जो आहे आपल्या गरजेचा आहे. आणि गरज माणसाला जी असती तर लोकवस्ती वगैरे वगैरे मध्ये असती. पण हे सगळं ठेवून आपण विचार केलं की आपल्याला एक स्वातंत्र्य इंडिपेंडंट घर बनवायचं, तर या झोपडपट्टी एरियामध्ये जे बघतो आपण 30, 40, 50 पर्यंत आपलं एक बजेट, तर इथं होणार नाही. थोडंसं आपल्याला बाहेर निघायला लागणार आहे. मला माहिती आपल्याला जी गरज आहे, प्लॉटची गरज आहे, बरोबर ना, घराची गरज आहे. बरेचसे लोक जे आहे इन्व्हेस्टमेंटसाठी पण थांबलेले आहे की कुठं चांगलं चान्स आलं तर ती जागा घेऊन आपण ठेवून टाकू. मंडळी, एक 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 आज मला सुचेना की कुठून मी सुरुवात करू, कारण की एवढ्या प्रॉपर्ट्या आलेल्या आहेत की विचारू नका. चला तरी पण आपण आहे ना पुणे नगर रोड पासून सुरुवात करू. इकडं 3 plot आहे बघायला गेलं, एक तर 4,30,000 आहे किंवा 4,80,000 वाले सुद्धा आहे किंवा 5,80,000 वाले सुद्धा आहे. हे 3 वेगवेगळ्या लेवलचे plot आहे. ह्याच्यामधले 2 जे आहे ना हे इन्व्हेस्टमेंटसाठी आहे, जे 4,30,000 किंवा 4,80,000 हे कासारी फाटा नगर रोड तिकडून एक 3 ते 3.5 किलोमीटरचा एक डिस्टन्स असणार आहे, आतमध्ये आहे. MIDC पासून तेच 3 किलोमीटर असणार आहे. इथं तुम्ही कॅश घ्या किंवा सुलभ हप्त्यामध्ये घ्या, काही प्रॉब्लेम नाही. कॅश घेतलं तर थोडेसे पेमेंट कमी होणार आहे, सुलभ हप्त्यामध्ये घेतलं तर व्याज लागणार नाही. किंवा तुम्हाला एकदमच अर्जंट घर बांधायचं असेल तर हे 5,80,000 भारी plot तुम्हाला सापडणार नाही, लिहून गॅरंटी देतो. कारण की इथं घराचं काम चालू आहे, 18 फुटी रस्ता दिलेला आहे, लाईटीचे प्लॉटमध्ये खांब आलेले आहे, कनेक्शन तुम्हाला घ्यायचं मीटरचं, 150 फुटला पाणी भेटणार आहे, कारण की बोरवेल कनेक्शन केलेलं आहे, प्रत्येक प्लॉटला एक एक नळ दिलेले आहे त्यांनी, आणि ड्रेनेज लाईन सुद्धा इथं दिलेली आहे. मंडळी, वाट न बघता आपण जे जे आता बोललो होतं तीच सगळे तुम्हाला सांगू राहिलेले. आता तुम्हाला घर बांधायचे असेल इथं तर 1500चा पण रेट आहे आणि 1600 रुपयाचा पण स्क्वेअर फीटचा रेट आहे. अगदी 8 लाखामध्ये किंवा 6 लाखामध्ये RK 1 BHK 2 BHK तुम्ही 1600 गुणिले जेवढं तुम्हाला पाहिजे, 400 स्क्वेअर फीटचं पाहिजे, 500 स्क्वेअर फीटचं पाहिजे, तुम्ही करू शकता एकदम आरामशीर, इझी एकदम.
काय गडबड नाही, ह्याच्यामध्ये काय खोटापणा नाही आहे. जे रिअल आहे ते रिअल आहे, तुमच्या समोर आहे. अजून एक सांगतो मी तुम्हाला की मंडळी, विश्वास तुम्ही करू शकता, भरोसा तुम्ही ठेवू शकता. प्रत्येक जो ठिकाण असतो पुण्यामधला, वेगवेगळ्या लोकेशन आहे, वेगवेगळे लोक आहे, लोकॅलिटी सेमच आहे, पण हे जे नगर रोड आहे इथं तुम्हाला MIDC location भेटणार आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये या नगर रोडला 18 पदरी आणि मेट्रो शिरूरपर्यंत धावणार आहे. हे सगळ्या काही गोष्टी फिक्स झालेल्या आहे. ओके, आणि बघायला गेलं तुम्हाला फिक्स करायचं असेल तर चला माझ्याबरोबर, मी तुम्हाला पुणे सोलापूर रोडला घेऊन जातो. पुणे सोलापूर रोडला, पुणे सोलापूर रोड जे आहे तुम्हाला माहिती आहे, आणि तिकडे यवत आहे. यवतला 3.5, 4.5, 5.5 या रेटने तुम्हाला एकदम highway road touch agriculture plot देणार आहे. तुम्हाला यवतला प्लॉट पाहिजे असेल पुणे सोलापूर रोड तर ते पण तुम्ही बोलू शकतात, किंवा तुम्हाला डायरेक्टली केडगाव चौफुला इथं शेती पाहिजे असेल 11 लाखामध्ये थेट 10 गुंठे 1 लाख रुपये गुंठा, 10 लाखामध्ये 10 गुंठे 1 लाख जे आहे खरेदी खत सातबाऱ्यासाठी रजिस्ट्रेशनसाठी द्यायला लागणार आहे. टोटल जे रेट झाले 11 लाख रुपये झाले. या 11 लाखामध्ये तुमच्यासाठी एकदम आरामशीर शेती. पण तुम्हाला असं वाटत असेल की बजेट कमी आहे तर 8 लाखाची पण आहे. पण तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला एकर पाहिजे तर 20 लाखामध्ये पण देऊ तुम्हाला एकर. भरपूर वेगवेगळ्या जमिनी आहे, वेगवेगळे लोकेशन आहे शेतीचे, सगळं काही आपल्या या चॅनलवरती येत राहतो. म्हणून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भरपूर अशा प्रॉपर्टीची माहिती वारंवार तुमच्यासाठी कोण देणार ते मला सांगा. मंडळी, तुमचा भरोसा, तुमचा विश्वास असाच राहू द्या या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.